पहिलं शोरूम, सराफी दुकानाचं पहिलं शोरूम अत्याधुनिक पद्धतीने आणि सगळं रेडीमेड दागिने तयार करून शोरूम ची जी नीव आम्ही 1993मध्ये टाकली. त्यानंतर एक विश्वासार्ह पेढी म्हणून आम्ही ती नावारूपाला आणली आणि आज आमची पुढची पिढी एका नवीन व्यावसायिक प्रतिष्ठानमध्ये पदार्पण करीत आहे. ज्याप्रमाणे Pachora तालुकावासियांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं, आमच्यावर विश्वास व्यक्त केला, तसाच विश्वास पुढच्या पिढीवर आणि तेही आम्हीही विश्वास ज्याप्रमाणे टिकून ठेवला तसाच विश्वास आमची पुढची पिढी पण टिकून ठेवेल. पुनश्च एकदा आलेल्या पाहुण्यांचं हार्दिक स्वागत आणि आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. जय जिनेंद्र.